रशिया देशामध्ये पाच वर्ष अभ्यासक्रम पूर्ण करून डॉक्टरेट पदवी मिळवणाऱ्या अभय भोसले यांचा ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय.
यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर संजय गायकवाड, सरपंच रीता केंदाळे, उपसरपंच राजेंद्र भोसले, चेअरमन भगवानराव भोसले, मुख्याध्यापिका सुनीता काळे, ग्रामसेवक पोपटराव जंजाळ आणि गाव पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण हे कुळ आणि पिढीचे नाव उज्ज्वल करण्याचे एक माध्यम असून तरुणांनी हातात मोबाईलऐवजी स्पर्धात्मक अभ्यासक्रमाचे पुस्तक हातात घ्या आणि परिवर्तन घडवून आणा, असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. याप्रसंगी एकनाथ महाराज शेजवळ, माजी सरपंच हरिभाऊ भोसले, अशोक भोसले, अनिल भोसले, डॉक्टर काकडे, विठ्ठलराव केंदाळे, अमोल भोसले, भाऊसाहेब भोसले, जनार्दन भोसले, काशीनाथ सुस्ते, नामदेव भोसले, उदय भोसले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.
माझं नाव डॉक्टर अभय ज्ञानेश्वर भोसले. माझं प्राथमिक शिक्षण छत्रपती संभाजीनगर येथे झालेलं. मला बारावीमध्ये सहासष्ट टक्के होते. त्यानंतर मला डॉक्टरकीचा खूप हे वाटत होतं, डॉक्टर व्हायचं व्हायचं. त्यामुळे मी नंतर नीटची तयारी केली, पण नीटमध्ये मला चांगले मार्क पडले नाही. त्यामुळे मग घरच्यांना पण वाटत होतं की मुलगा डॉक्टर झाला पाहिजे. त्यामुळे मग घरच्यांना कुणीतरी सांगितलं की बाहेर पण डॉक्टरकी करू शकतं. मग घरच्यांनी त्याबद्दल माहिती काढली वगैरे, मला विचारलं त्याबद्दल की तू जाऊ शकतो का. घरच्यांनी पण प्रोत्साहन दिलं. त्या त्यानंतर मग मी हो म्हटलं. नंतर मी शिकायला किर्गिस्तान किर्गिस्तान येथे रशिया रशिया किर्गिस्तान येथे I international school of medicine येथे माझं शिक्षण घेतलं एम बी बी एसचं. मी तिथे पाच वर्ष होतो. पाच वर्षानंतर मग मी पाच वर्ष तिथे चांगल्या प्रकारे पास झालो. नंतर मग मी इंडियात आल्यावरती आमची जी परीक्षा असते F M G foreign medical graduation examination, त्याची तयारी केली. सहा महिने घरी घरी असून घरीच एक्झामची तयारी केली. नंतर मग मी ती परीक्षा चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालो. मला एकशे एकसष्ट मार्क पडले परीक्षेमध्ये. आणि आज गावकऱ्यांनी माझं इथे ग्रामपंचायत आडगाव ग्रामपंचायत गावकरी समस्त गावकरी यांनी माझा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.